आपला आवाज आपली सखी हा एवढा कार्यक्रम छान असतो का आम्हाला नुसतं ते व्हॉट्सअपवर हे आली, ॲड आली का आम्हाला असं वाटतं का आपण कधी कार्यक्रमाला जावं आणि कधी नटून थटून अगदी गप्पा माराव्या आणि कधी चांगलं एन्जॉय करावं असं आम्हाला वाटतं. आणि एन्जॉय करण्यासाठीच आम्ही खरोखर इथे येत असतो.
हा आपला आवाज आपली सखीमध्ये काय आहे की वयाचं बंधन नाही, मेन म्हणजे तो पॉईंट आहे की तरडे मॅडमने इतके छान अमृता खानविलकरचा पण आम्ही खूप छान एन्जॉय केला कार्यक्रम, इतका सुंदर त्यांनी कार्यक्रम केला. आणि आज लावणी तर आमची म्हणजे खासियतच आहे या कार्यक्रमाची, लावणी ही झालीच पाहिजे.
गुल हौशे तुम्हें, गुल हौशे तुम्हें मी अशी गुलछडी, तुम्हासाठी नटून राहील खरी, तुम्हासाठी नटून राहील खरी.
हे बारीक हळू.
अजून बारीक. हा.
नाकी डोई छान रंग गोरा गोरा पाना, त्या ताला तर कोण मिरवायला, कुणीतरी ना हो मला फिरवायला, कुणीतरी ना हो मला फिरवायला. नाकी डोई छान रंग गोरा गोरा पाना, नाकी डोई छान रंग गोरा गोरा पाना, त्या ताला तर कोण मिरवायला, कुणीतरी ना हो मला फिरवायला, कुणीतरी ना हो मला फिरवायला.
ह्या महिलांना आपण आत्तापर्यंत पाहिलंय फक्त कला सादर करताना, पण मी त्यांच्यातला माणूस पाहिलेला आहे. अ, दिवाळीमध्ये ह्या महिलांनी मला बोलवलं होतं की मॅडम या, आम्ही एक मंदिर बांधलेलं आहे, तर तुम्ही बघा ते मंदिर येऊन. तर मला कौतुक काय वाटलं माहिती आहे, ह्या महिलांकडनं तशी अपेक्षा नाही केली जात कोणाकडनंच की, अ, ह्या समाज सुधारक आहेत किंवा ह्या समाजासाठी काही करू शकत असतील किंवा करत असतील. पण तिथे गेल्यानंतर मी जे पाहिलं ना, तर मला असं एक चपराक बसल्यासारखी झाली की आपण स्वतःला फार असं समाजसेविका किंवा खूप मोठं कार्य करतोय असं म्हणून घेण्यात धन्यता मानतो, पण ह्या महिलांनी फार मोठा आदर्श घालून दिला. तर आज आपल्या सगळ्यांच्या वतीने एक सत्कार त्यांचा आपण करूयात आणि तो त्यांच्यातल्या माणूसपणाचा सत्कार आपण करूयात.
खरं तर आज या ठिकाणी घुंगराच्या तालावर जे काही लावणी या ठिकाणी होते, खरं तर लावणी म्हटलं तर पुरुषांची मक्तेदारी आहे, पण आज ती तुम्ही मै- महिलांनी मोडून काढलेली आहे. खरं तर आवाज या ठिकाणी बसल्यानंतर ऐकायला येतो घुंगरांचा आवाज, ऐकायला येतो या ढोलकीचा, आणि असाच आपला आवाज आपल्यासोबत आहे आणि आपला आवाज आपली सखी तुम्ही सर्व आमच्यासोबत आहात. याच्यामुळेच खरं तर वारंवार वर्षभरामध्ये अनेक इव्हेंट आपण घेत असतो. आज आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे या व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर आणि आपण सर्वच, खरं तर अतिशय सुंदर असा कार्यक्रम सुरू आहे. तुमच्या या उत्साहामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं जास्त वेळ लावणार नाही, तुम्हाला याचा अधिक आनंद घेता यावा. आम्ही थोडंसं बसून लगेच निघणार आहे, तुम्ही तुमचा आनंद घ्या. Thank you.
मुझे प्यार नहीं तुझसे है, मुझे दिल में लगा तेरा देवा, मुझे प्यार नहीं तुझसे है, मुझे दिल में लगा तेरा देवा, मुझे प्यार नहीं तुझसे है, मुझे दिल में लगा तेरा देवा. ऐका देवा, ऐका देवा, ऐका देवा, ऐका देवा, ऐका देवा, ऐका देवा, ऐका देवा.
दिसला शहाणा सख्या सजना चांदा लुक लुक नारा दिवा वनवा जीवानी घुमसल रायाची रात भरे आता नवा नरे नटखट नटखट अवखळ तोरण करणी ताची नखराज अशी रसकत मुरडत झुलवत आले नाजुक चम चम घुंगराची बाण नजरेत घेऊन अवतरले सुंदरा रात रंग.
चला घाट मोकळा करायचा आहे.
बैलगाडा शर्यत नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. लय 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 वाकडा मिशीचा आकडा. लय लय.
तुमच्या फॅमिली हिऱ्याची अंगठी रतून बसली, हिऱ्याची अंगठी रतून बसली, सोडा की हे माझं बोट राया, सोडा की हे माझं बोट. आहो शेठ लई दिसाना झाली या भेट, आहो शेठ लई दिसाना झाली या भेट, आहो शेठ लई दिसाना झाली या भेट. हिऱ्याची अंगठी रतून बसली, हिऱ्याची अंगठी रतून बसली, सोडा की हे माझं बोट राया, सोडा की हे माझं बोट. आहो शेठ लई दिसाना झाली या भेट.
बॅकस्टेजच्या डान्सरला खरंच हॅट्स ऑफ, कारण एवढ्या लाईटमध्ये मलाच काही दिसत नाहीये, ते कशा परफॉर्म करतात काय माहिती. बराबर इकडे इशारा करतात, इकडे करतात, म्हणजे अवघड आहे. <laughs> संगीता ताई या, कारण काय होतंय मी आता पाहते ना, मला पुढचे काही दिसत नाहीये, फक्त असे डोके डोके दिसतात ते. तर तुम्ही हे सगळे इशारे असेच करता का?
नाही, माहिती असतं ना कोण कुठं बसले.
आणि चुकून जर एखादा वेगळाच कोण बसला असेल तर?
नाही, तिकडे नाही करायचं, मग इकडंच करायचं.
म्हणजे त्यांनाही माहिती आहे महिलांचा इव्हेंट आहे. आत्ता जे गाणं झालं की चाळीसव्या वर्षी लव करू वाटतं, आमच्या महिलांना रोजच वाटतं, पण स्वतःवर.
कारण आपला आवाज आपली सखी हेच शिकवते की स्वतःवर प्रेम करा. आम्ही आमच्या रोजच्या कामामध्ये स्वतःला विसरून चाललोय. पैठणी नाही, मला माहित नाही कुठली साडी आहे, पण शिवमल्हारकडनं साड्या आहेत तीन, त्याचे विनर कोण आहेत. फक्त जिचा I D number असेल तिलाच मिळणार आहे. बाकीचे ज्या आहेत ज्यांचा I D number नाही आहेत, म्हणजे त्या मेंबर नाहीत पण त्यांनी कुपन भरले, काही हरकत नाही, लकी पण असू शकतात. सोनल भोसले, इंद्रायणी नगर, बापरे भोसरीहून आलेले आहेत त्या, आहेत का? वा. Manisha Kumbhar, Ganganagar, Akurdi, double two nine zero. Nirmala Rakshe, Kokane Chowk, Rahatni, आहेत का? One zero one four zero म्हणजे दहा हजार एकशे चाळीस.
कमान कमान भुवा. अरे आपला आवाज, आपला आवाज, आपली सखी, आपली सखी.
उरात होते धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली.
वा,
अरे उरात होते धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली.
आता बधीर झालो या,
अग बधीर झालो या,
अग तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आणि उडतंय बुंगाट, पडतंय चिंगाट, रंगात आलं या.
झालंय.